नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 7 जून 2024चा दुपारनंतर रात्रीचा तसेच मध्यरात्रीचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर यावेळेला वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी पूर्वमोसमी पाऊस तर काही भागामध्ये मान्सूनच्या सरी देखील बघायला मिळत आहे. तर बंगालचा उपसागर ते अरबी समुद्र या भागात मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असल्यामुळे मान्सून सध्या दक्षिण भारत, पूर्व भारतासह महाराष्ट्राच्या काही भागात दाखल झाला असून मान्सून आता लवकरच संपूर्ण देशामध्ये देखील दाखल होणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 7 जून 2024 या तारखेचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी तसेच ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम ते हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर हा सर्वसाधारण दुपारनंतर केरळ, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश या राज्यात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र तेलंगणा आणि आंध्र प्रदेशाच्या पूर्व भागाकडे, तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, हैदराबाद इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जगदलपूर, रामगुंडमच्या दक्षिण भागाकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. जगदलपूर, भुवनेश्वर आसपासचा परिसर या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारनंतर बघायला मिळणार आहे. महाराष्ट्राकडे दुपारनंतर जबरदस्त पावसाचा अंदाज कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र तसेच इतर भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज दुपारनंतर रात्री आणि मध्यरात्रीपर्यंत बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे दुपारनंतर पावसाचा अंदाज सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, रानकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजी या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर मपासा, बिचोलियम, अंजुनियम, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे आसपासचा परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज हा दुपारनंतर राहील. आणि उत्तर भागामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, वायगणी, पोईप, कासल, कणकवली, महापण, कुडाल इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे दक्षिण भागात आजरा, नेसारी, आड्डाला दक्षिणेकडे अधिक पावसाचा अंदाज राहील. इतर भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, गारगोटी, निपाणी, चिकोडी तसेच लगतचा परिसर मालजाटी, सल्लागा, कागल, इस्पुर्ली या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. राधानगरी, गारगोटी, बिद्री, मुरगुड, इस्पुर्ली, खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरी या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, चितवेल, किनी, कोडाली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रायपटण, परोळा, मलकापूर, कुकुडलाई अतिवृष्टीचा अंदाज दुपारनंतर बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, राजापूर, रायपटण तसेच पूर्णगड, वडापेठ, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, देवरुख, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज असणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यात लगतचा परिसर बघितला असता इस्लामपूर, किनीकोडाली, अष्टा, इचलकरंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे दुपारनंतर पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, सल्लगा, चिकोडी, रायबाग, हिडकल, देवणघाटी या भागातील मध्यम स्वरूपात राहील. गोकाक, अलकांगीला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कानामडी, तिकोटा, धगलपूर, बिलरजत या भागातील मध्यम जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील. सोलापूर जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर कमी राहील, जसे पंढरपूर, बिलबी, म्हसवड, बारामती, लुसुंबे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, शंग, झालकी, दुधानी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच अक्कलकोट, आळंदा, होंडाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि नलदुर्ग, होर्टी, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर वाढलेला असून वडोला, तांदोळी, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वांगी, केरण, भिगवण इकडे हलका पाऊस राहील. करमाळा आणि कर्जत, कुलधरण आसपासचा परिसर, अहमदनगर तसेच अहिल्यानगरचा परिसर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारनंतर राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पश्चिमेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. कराड, कडेगाव, नरसिंहपूर, इस्लामपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरवाडे, वसुटपोट, चाकदेव, मार्गा तांबे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाई, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव, श्रीवर्धन, दिवेघर, टाला, इंदापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज खेटपल्ले, सासवड, पुणे, दायरी, लवासा, जिटे, टाला, इंदापूर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील. रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी असून पावसाची शक्यताही. पेण, शिरोळ, खोपोली, कसमातच्या भागात मध्यम स्वरूपात राहील आणि कर्जत, कुसर, पेठ, नरेल या भागातही मध्यम स्वरूपात राहील. कोकण विभागातील मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली हलका मध्यम पाऊस दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या पश्चिमेकडे पावसाचा अंदाज राहील. तसे अलियाने, टाकळी ढोकेश्वर, बालवाणी, मध, जुन्नर, ओतूर या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे इतर भागात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून पावसाचा जोर फारसा नाही. नाशिक, पालघर, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागाकडे वातावरण कोरडे असून अंशतः ढगाळ स्थिती राहील. बीड, नांदेड भागाला, हिंगोली, परभणीलाही, वाशिम जिल्ह्यातही अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही धाराशिवच्या भागामध्ये जबरदस्त राहील. उत्तर भागात कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरकडा या भागात मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, नळदुर्ग, होर्टीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर जास्त राहील. भाटंजी, किलर्णे, निलंगणा, औरशाजानी, हलसी, भालकी, बीदर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मोरकी, रावणकोला, हणेगाव, जकाल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड तसेच लातूर, रेणापूर, बोकडा, खोंडबाडा, औसा, किंतोड इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तसे विदर्भात पावसाचा अंदाज चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे वाशिम, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात जोर कमी राहील दुपारनंतर. अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा उत्तर परिसर या भागात अंशतः ढगाळ वातावरण दुपारनंतर असणार आहे. मात्र सायंकाळनंतर महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तर सायंकाळनंतर पावसाची शक्यताही कोकण विभागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, पुणे, सातारा, सोलापूर या जिल्ह्यात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील मुंबई, पालघरच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. तसे पुणे, अहिल्यानगर, नाशिकचा बहुतांश परिसर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज सर्वसाधारण सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज पांढुर्ली, सिन्नर, तिरडुबरे, नाशिक, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक तसेच वणी, डोटांबे, चांदवड, आणि ओझर, कळवणलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. येवला, लासलगाव, मालगाव, नांद्राणे, शिरळ इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान तसेच सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका मध्यम पाऊस राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या भागातील हलका मध्यम पाऊस असून बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वगैरे, हिंगोली, वाशिमलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यातील ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान तसेच सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा अंदाज असणार आहे? तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. पालघर आणि मुंबईकडे जोर कमी राहील. रायगड जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, धुळे, जळगाव इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. आणि कोकण विभागात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहून दक्षिण भागात पावसाचा जोर जास्त राहील. मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान कमी राहील. लातूर, धाराशिव, नांदेड वगैरे, हिंगोली, वाशिम, परभणी इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही गडचिरोली, नागपूर आणि भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये हलका मध्यम पाऊस रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा कोणकोणत्या जिल्ह्यात असणार आहे? तर मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा तुरळक भागात राहील. तसेच सांगली, सोलापूर, नांदेड भागाला, नाशिकचा काही परिसर, अकोला या जिल्ह्यामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.